तर भावांनो बहिणींनो, ह्या बघा इथून कोणतरी पत्तर काढले वाटते, बघू शकता हे का, हे का. गुड मॉर्निंग, शुभ सकाळ भावांनो बहिणींनो. काय चाललंय, झालं का नाही चहा पाणी? हा झालं तसं. तर आमच्या इकडं आता वाजले तर 5:30 आणि 5:30 वाजता दाजी आणि मी निघलो तर कुंकड माहिती का रानाकडं. तर झालं असं मला जरा थोडी चक्कर मारून यावा. तर तिथं गेलो तर वेगळंच आम्ही हे बघितलं, काय माहिती आहे का की आपल्या सीडमध्ये झालेली आहे चोरी. आणि तुम्ही बघा नक्कीच काय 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 नेले काय काय नाही. तर कारण की म्हणजे कसले नालायक लोक तर रावे गावाकडचे पण. हा एक विचार करण्याची गोष्ट आहे, काही पण चोरून न्यायचं ह्या लोकांना, लोकांच्या बकेटी पुराणा, येरी मारल्या त्यांना मशिनी पुराणा, मोटरासुद्धा चोर चोरून न्यायचं. आता तर शीडसुद्धा आमच्यावर तोडून टाकले. अरे लाजा धरा जाय शकतरी. आता हे व्हिडिओ ते बघत असते ना, खरंच खूप वाईट गोष्ट आहे. कारण की एक आहे ना, एक माणूस आहे ना, खूप मेहनतीनं गरिबीनं गरिबी नाचरीतून पैसे मागं टाकून सही ना एक घर करते होय. तुम्हाला तर माहिती आहे भावानं बहिणं किती आपण मेहनतीनं आपलं शिडी केलेलं आहे की नाही. त्याच्यासाठी मी किती हे झाले त्या शिडीसाठी, भांडणं वगैरे दाजी संग करून सही ना मी ते शिडी केले. आणि आता ते शीड पण तोडू तोडू तो टाकायला लागले तर काही लोक. मला तर एवढा अचंबा वाटला की अरे यार. तर बघा तुम्ही नक्कीच. आणि बघा सकाळचं वातावरण कसं आहे गावाकडचं, मस्त आहे, छानपैकी थंडी थंडी गार हवा सुटायला लागली एकदम मस्तपैकी. आणि बाया बघा ना शेणं बिणं टाकी तर सकाळी सकाळी झाडून घेतात. बघा हे चंद्र कसा उगावला आहे का, आहे का चंद्र का सूर्य? हां सूर्य. तर असं वातावरण आहे, लोक चाललेत फिरायला, कोणी फिरायला चाललंय, कोणी संडासाला चाललंय, आहे की नाही. पाऊस पण भरपूर पडलाय आमच्या गावाकडं. असं मस्त मस्त जेव्हा चंद्र निघतोय ना, सूर्य, तर एकदम छान वाटते वातावरण. आणि सकाळ सकाळचं तर खूप छान वाटतंय बरं का. म्हणून मला एवढंच सांगायचं आहे बाबा, पहिले पण आपले 20,000चे चोरी गेले भावांनो बहिणींनो. काय पैप 20,000चे पोत घाण ठेवून सही ना ते पैप घेतले होते, तर त्यांच्या मड्याला लावले लोकांच्या, ज्यांनी चोरून नेले त्याचं कधीच चांगलं होणार नाही, कधीच भलं होणार नाही, असेच मरते तोंड वासून. खरी गोष्ट सांगायली, कारण की आज खूप मनातून कळकळ हा हा काकाळ निघतोय. आणि हे कोणी नाही, हे जवळच्यानीच केलं आहे बरं का. जे ज्याच्या संग मी भांडणं म्हणजे भांडणं होतेत मायावाले, ते काय करते तर हे असं आहे ना, आम्हाला याच्यामध्ये हे करतात बघा, म्हणजे यांना कसं परेशान करायचं तर असं करायचं. आता माय काय भिले हो माय, माय डोळे आले तर माय म्हणलं कोण आहे बाय डोळ्यावाली माय, घाबरली की माय.
आज गावापासून आवाज यायला आलं तुमच्या.
काय सांग, काय बात
काय नाही, संगीत जायला पाहिलं थांबलो.
असं का? ते म्हणलं कसं काय एवढा म्हणलं वाजत हा, मग कुणी कुणी वाजत राहते म्हणलं.
आम्हाला काय माहिती आहे कोण आवाज द्यायले कोण नाही ते.
अरे तिथून माग आलं मी तुमच्या.
हा <laughs> कुठे?
संगीता एक व्हिडिओ काढू ना.
बरोबर ठीक आहे, काढू. हा ठीक आहे. या कोणचा काढायचा दाजी तुम्ही असं दाखवा मला, या असं दाखवा मला.
हो का?
नुसते आवाज आहे.
चालेल ना?
हम्म.
जमलं का?
आलो ना.
हा, मेन्शन करू का तुम्हाला?
आता मला मी आता नको करतो, कारण की मला माझ्या ह्याच्यात हे पण नाहीये, रिचार्ज पण नाहीये, मला घरी गेलंच करावं लागेल काय.
आता मी इथून मेन्शन करतो ना, बाद में पाहतो.
हा ठीक आहे, कर कर मग. हा.
हा, येऊ का?
हा ठीक आहे.
मी धंद्याला चाललो होतो.
धंद्याला चालला होता, बरोबर आहे, ठीक.
काही फोटो वाढला होता ना एक वाढला.
फोटो हा काढा काढा. तर भावंड बहिणी, असे आपले फॅन भेटत राहतात तर रस्त्याने मला कुठं पण आणि सेल्फी व्हिडिओ काढत असतात. तुझं नाव काय बाय?
अलीम पठाण.
आलिम पठाण आहे भैयाचं नाव.
घनसंगीचा.
हो का, ओके.
कुठं चालले? चला ना, चहा घेऊन, चहा घेऊ ना कुठं हॉटेलवर.
आंबडला नाही, नको आता नको.
अरे चला ना.
नका आता.
बरं, येऊ का मग ताई?
हा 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 ये. कधी आला गावाला तर ये तिकडं आंबडला.
अंबाडा कुठं नेमकं?
कोर्टापाशी ये, कोर्टापाशी. हा तेच आहे आपलं घर.
कोर्टा पैसे का? आणि तिथं डेली चक्कर असतील ताई माझी.
हा मग ये तिथं, ये तिथंच घर आहे मग.
बर.
हा तर भावना बहिण, ह्या बघा इथून कोणतरी पत्र काढले वाटते, बघू शकता हे का, हे का, हे कसं निघले हे का? पण कुणी काढलं असं दाजी? काय म्हणायचं आता लोकांना बया. ती खिळीची मशीन आणून त्याला खिळ मारावं लागते ना. भूस टाकलेला इथं. आपण आलो आहोत आपल्या वावरात. इथं थैलीला टाकते. बघा भावना बहिणो, सकाळचा नजारा. आता 6 वाजलेत, 5:30. बघा पत्तर कोणी काढला असं दाजी ते?
त्याला खेळत नाही त्याला. हवा आणि हे यायला असेल. त्याला खेळत नाही मारले ते.
तुम्ही नीट बघून माळा लावायचं नाही राव त्याला खेळा. म्हणजे त्याला पत्तर निघले बघा. आता त्याला हे करावं लागल, खिळी मारावं लागते ना आणून. ते इडे बिंद्याचा आहे का होते माणूस कुठं खिळे मारतोय कुठं नाही मारी.
ते सारखं दिसेल लक्षात नसेल हे काय खेळत नाही त्याला.
खाली बघा तिथं
हे काय खेळाची ओळख आणि तेव्हा ते.
खिळे काढलेत का काय?
नाही.
ते काय तिथं खिळा होता ना ते ते हा तिथं
पुढे नाही रे, बसतच नाही पात्र. हे का?
तिकडून हा हा तिथून हा.
इथं खेळत नाही मारलं. इथं नाही, इथं बी नाही मारलं. हे ते दोन ठिकाणी खेळत नाही मारले ते तसं राहिले. मारून घे, काय दोन खेळ मारला, चार पाच ठिकाणी मारलं मग नाही आता.
बघा भावनं बहिण पाहिलं का?
ते सांगते काडी घेऊन घे.
काडे घेऊन येऊ कुठं
त्यांनी ते तुराट्या.
हे तुराट्या हे वल्ले झाले ते. थोडा आतला भुसा टाकावा मला वाटायला. इथं आहेत की साड्या. धुवून धुवायला पण लागत आहे का नाही? दाजीना बाटली भरून आणली होती. भांडा दाजीना बाटली भरून आणली, मी बसले दाजी म्हणते कसे बघायला.
काय करताय अरे?
बापरे बाप, काय खरं नाही आहे का नाही सोंग आता.
येऊन पाणी आणावं लागेल त्याला.
येऊन काय नाही पाणी होत.
मग?
मग काय करावं फास्ट आल्यावर? होय, फास्ट आल्यावर काय करावं मग आता? काय थंडीमध्ये चहासाठी पाणी आणलं.
मग यार.
दादी कसले चिरडायला लागले
हो यार.
म्हणजे आवाज बंद कर. बापरे बाप, काय खरं नाही. हो का बघा भावांनो बहिणींनो, नाही का कसा नजारा आहे का बघा, सकाळ सकाळचा नजारा कसा मस्त आहे का, आहे की नाही? कुत्रं कुठे हो?
येईन.
हो दाजी नका नाही बा भांड बहीण बघा मी पाणी उडले <laughs> मला गुलेरने आणायला लागलेत. <laughs>
हा. पाणी आलं, चहा करला आणि तुम्ही असे घेऊन धुवून घेऊन आली. हं? हे कोणतं नेव आहे असा?
हा मग आल्यावर जोरात काय करावं माणसानी?
असं रे.
तरी पण घाबरून मी तुला मी मला हे दाजी डबल माझ्या नावाने आडत तर एक गोट ठेवून दिलाय मी. बापरे बाप, काय खरं नाही रे देवा. तर बघितलंय भावना बहिण तुम्ही, पत्र काढण्याची कोशिश केली कोणीतरी, काय माहीत कोणी केली तर. बघा असे निर्लज्ज लोक आहेत. आता त्यांना शीड पण पुरा नाही, शीडचं पत्र पण काढायला लागले तर. आणि लय चोट्टे लोक तो या गावाकडं, खरंच सांगायला लागले भावना बहिण. आता आम्हाला काय ना काय तरी ते करावं लागन, मशीन आणून सहीन आता ते डबल जोडावं लागन, कारण की इथं एक तर लाईट नाही राहत. 8 दिवसाला 15 दिवसाला लाईट येते, ते पण 12 वाजता, 4 वाजता, 2 वाजता. तर काय करायचं सांगा तुम्ही, तुम्हीच कमेंट करून सांगा आता एक एक भावना बहिणींनो.